कोरोचीत गणराया अवॉर्ड 2024 स्पर्धेचे बक्षीस वितरण संपन्न. कोरोची येथील कोरोची ग्रामीण पत्रकार संघ व शहापूर पोलीस स्टेशन आणि कोरोची ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने गणराया अवॉर्ड स्पर्धा 2024चे आयोजन करण्यात आले होते. याचा वितरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कोरोची ग्रामीण पत्रकार संघ कोरोची, शहापूर पोलीस स्टेशन आणि कोरोची ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने गतवर्षी गणराया अवॉर्ड स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. याचा बक्षीस वितरण सोहळा अंगारिका संकष्टीनिमित्त ग्रामदैवत मारुती मंदिर येथे प्रमुख पाहुणे शहापूर पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी व सरपंच डॉक्टर संतोष भोरे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, विनोद कोराणे, उद्योगपती विजय चव्हाण यांच्या हस्ते ग्रामदैवत मारुतीस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी बोलताना शहापूर पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी म्हणाले, कोरोची पत्रकार संघाने आपल्या व्यवसायाबरोबरच संघटनेने सामाजिक बांधिलकी जपत कोरोची नगरीत समाजउपयोगी कार्यक्रम केले आहेत. गेल्या वर्षीपासून गणेश भक्तांच्यासाठी गणराया अवॉर्ड वितरण सोहळ्याचे आयोजन करत कोरोची, तारदाळ, खोतवाडी तसेच परिसरातून घरगुती व गणेश मंडळांना एकत्र करत स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये घरगुती तसेच गणेश मंडळांनी सामाजिक, पौराणिक, प्रबोधनात्मक देखावे सादर करत सामाजिक बांधिलकी जपली आहे, असे मत स्पर्धेच्या वितरणावेळी बोलताना व्यक्त केले. अशाच पद्धतीने सरपंच डॉक्टर संतोष भोरे, प्रसाद खोबरे, विनोद कोराणे यांची मनोगती झाली. नंतर गणराया अवॉर्ड वितरण सोहळ्यास सुरुवात करण्यात आली. घरगुती गणेश सजावट स्पर्धा, धार्मिक देखावा यामध्ये प्रथम क्रमांक दयामती उक्किरडे, द्वितीय क्रमांक रोहन मोरबाळे, तृतीय क्रमांक संदीप चव्हाण. तर पौराणिक देखावामध्ये प्रथम क्रमांक तृप्ती पोद्दार, द्वितीय क्रमांक दीपक मुसळे, तृतीय क्रमांक रोहन भस्मे. तर समाज प्रबोधनात्मक देखावामध्ये प्रथम क्रमांक दीपक उर्फ बंडू कोळी, द्वितीयमध्ये सुरेश मोरे, तर तृतीय प्रमोद मोरे. तसेच गणेश मंडळामध्ये सुंदर गणेश मूर्ती प्रथम क्रमांक तिरंगा गणेशोत्सव मंडळ, तर द्वितीय संत रोहिदास गणेशोत्सव मंडळ व तृतीय श्रीराम गणेशोत्सव मंडळ व राजे कॉर्नर गणेशोत्सव मंडळ. धार्मिक देखावामध्ये प्रथम क्रमांक जाणता राजा गणेशोत्सव मंडळ, धर्मवीर प्रतिष्ठान गणेशोत्सव मंडळ, तर तृतीय जय शिवराव गणेशोत्सव मंडळ, झेंडा चौक मराठा मंडळ गणेशोत्सव मंडळ. तसेच सामाजिक देखावामध्ये प्रथम क्रमांक सौर संस्कृती गणेशोत्सव मंडळ, द्वितीय क्रमांक संयुक्त बुधवार पेठ, तर तृतीय क्रमांक जय हनुमान गणेशोत्सव मंडळ यांना देण्यात आले. यावेळी माजी सरपंच दयामती उकिरडे, अमर खोत, आनंद शेट्टी, शीतल पाटील, इक्बाल बागवान, शहापूर पोलीस स्टेशनचे गोपनीय अधिकारी शशिकांत ढोणे, डॉक्टर दादासू गुरव, विजय मगदूम यांच्यासह पत्रकार निहाल ढालाईत, उत्तम हुजरे, अमित काकडे, चंद्रकांत पिसे, मयुरी गुजर, मयुरी काकडे यांच्यासह पत्रकार बांधव, मंडळाचे कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक उत्तम हुजरे यांनी केले, तर शेवटी आभार अमित काकडे यांनी मानले व कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.